हॅलो मंडळी, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर मी आज मिनी व्लॉग नाही, हा मोठाच व्लॉग म्हणता येईल याला. तर हे पहा, मी छान बगीच्यात गेले होते. सकाळी पाचला उठून मी फिरायला जाते आणि इथं मंदिरात मला गार्डन आहे मोठंच. त्या गार्डनमध्ये तीन चार मंदिर आहेत. तर घरी आल्यानंतर मला लवकरात लवकर चिनूचा डबा करायचा होता. मी पाचला जाते तर सहाला घरी येते आणि सहा ते साडेसहापर्यंत मला चिनूचा डबा तयार करायचा असतो, कारण तो पावणे सातला घरून निघून जातो. तर इथं इडलीचं बॅटर पडलेलं होतं, म्हटलं काय करावं त्याच्यात. मग मी कांदा, टमॅटो आणि हिरवी मिरची बारीक चिरून कोथिंबीर असं एक जीव करून घेतलेलं आहे, बारीक चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि मस्त असं एक जीव करून घेतलेलं आहे. तर एकदम छान असा मला तयार करायचा होता डोसा. डोसा न न म्हणता आपण त्याला उत्तप्पा म्हणूया. तर चालेल, आपण उत्तप्पा उत्तप्पाही म्हटलं तरी चालेल. तर इथं थोडं पीठ आहे ना, ते याचं बॅटर आहे, मला थोडं जाडसर वाटत होतं, मग मी त्याच्यात थोडं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून परत मला त्याला एकजीव करायचं होतं. तर हे करता करता सकाळी सकाळी आमच्या इथं नळे आलेले असतात आणि त्याच्यात ही सगळी घाई असते मला डब्याची. सगळं काम आवरत आवरत खूप उशीर होऊन जातो. मग पहिले सगळ्यात पहिले मला चिनूचा डबा करावा लागतो. चिनू घरूनही खाऊन जातो थोडं, कारण त्याला नऊ दहा वाजेला तिथं जेवणाची सुट्टी होते. तर आता इथं आपण थोडं मीठ घालून एकजीव करून घ्यायचं आहे. आणि म्हटलं चला कधीतरी माझ्या रेसिपी, मला काही एवढा स्वयंपाक येत नाही, पण तरीही म्हटलं चला करून दाखवावं, काही ना काही करून दाखवलेलं बरं. तर याच्यात आपण सोडा घालायचा आहे थोडा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा म्हणू शकता तुम्ही त्याला, मला काही येत नाही तरी मी सांगते. तर हे एक जीव करून घ्यायचं आहे मस्तपैकी, पाहू शकता तुम्ही. आणि आपण याला दहा एक मिनटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊ, कारण की रेस्ट झाल्यानंतर तो थोडा फुलून जाईल बॅटर आपला. तर मी दहा पंधरा मिनटानंतर पाहू शकता मस्त असं काढून घेतलेलं आहे त्याला. आणि आता आपण थोडं तव्यावर पाणी घालायचं आहे. पा, डोस्याचा तवा आहे तो, आपल्याला पटलं तसं आपण जाड बारीक आपल्याला हवा तसं आपण बनवू शकतो आहे. त्याच्यात असं नाही की आपल्याला बारीकच करायचा आहे ना हा डोसाच आहे, आपल्या मनाला वाटेल तर जाड करायचा नाही तर बारीक करायचा. मस्त जाळीदार असा डोसा तयार म्हणजे उत्तप्पा तयार होतो, उत्तप्पाही म्हणू शकता आपण. तर सकाळी सकाळी माझी हीच घाई असते आणि व्लॉगिंग पहिला मुद्दा मला येत नाही, मी प्रयत्न करते, तर प्लीज काही चुकलं असेल तर समजून घ्या. आणि मराठी माणसाला कुठं तरी पुढं जाऊ द्या एवढीच विनंती आहे.
कारण जे मोठे यूट्यूबर आहेत ते मोठेच होत चालले आणि आता तर सोशल मीडियावर भांडणं जास्त चालू आहे. भांडण म्हटलं म्हणजे बहिणी बहिणीचे भांडण, भाऊ भाऊंचे भांडण, जावा जावांचे भांडण, परत भाऊ बहीणचे भांडण, असे खूप भांडण चालू आहेत. त्याच्यामुळे आमच्यासारख्या यूट्यूबरांकडे कोणाचं लक्षच जात नाही आणि कोणी अशी चॅनल पाहत नाही. फक्त लोकांना भांडण पाहण्यातच मजा येते. तर माझं हेच म्हणणं आहे की आमच्याकडे लक्ष द्या ना, आम्हालाही सपोर्ट करा एवढीच विनंती. कारण आम्ही खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतो आणि एका व्हिडिओसाठी आम्हाला दोन दोन तीन तीन दिवस लागतात. आम्ही काही एनी टाईम मोबाईल घेऊन नाही फिरू शकत. काही काही आमच्या घरात नाही चालत एवढं एनी टाईम मोबाईल घेऊन फिरणं. तरी पाहू शकता मी इथं मस्त असं डोसा बारीक तयार केलेला आहे पहा. असा मऊ लुसलुशीत असा उत्तप्पा तयार झालेला आहे. जाडही केला आहे आणि बारीकही केलेला आहे. तर मी इथं प्रयत्न करत होती की मला इथं व्लॉगिंग जमायला पाहिजे. प्रयत्न चांगला होता पण मला नाही जमत एवढं खास. इथं मी बटाट्याची भाजी बनवत होती. स्वयंपाक लगेच माझा साडेनऊला स्वयंपाक चालू होतो. आणि इथं आमचा गट्टू शेट पा माझी वाट बघत होता. मी स्वयंपाक करत असते तेव्हा हा माझ्याजवळच बसलेला असतो. तर मी प्रयत्न करत होते दाखवण्याचा की माझे कपडे आवरले गेलेले, सगळं आवरलं गेलेलं आहे, आता आपण भेटू नंतर.
पहले ही फैसला कर ले. ये फिफ्टी शेड्स ऑफ बकचोदी मुझे समझ में नहीं आ रही है. क्या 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 चाहिए, क्या किस चीज की जरूरत है?
गट्टू माझ्याकडे पाहत होता, हिचं काय चाललेलं आहे, मी का करतोय, मी का बघतोय हिला, त्याचे विचार असे चालू असतील. तर चला असू द्या. हे मी बनवलेलं आहे सगळं, याचाही व्हिडिओ येणार आहे. तर हे पेपरपासून आणि आपल्या ज्या जुन्या बांगड्या असतात ना त्याच्यापासून मी तयार केलेलं आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.